उन्हाळ्यामध्ये मधल्या वेळेत जर काही खायचं असेल तर आज आपण असा चमचमीत आणि चटपटीत असा दहीवडा करणार आहोत. तर साधी सोपी रेसिपी आहे आणि मधल्या वेळेस खाण्यासाठी अगदी बेस्ट अशी रेसिपी आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी इथे मी घेतलेली आहे उडदाची डाळ. तर तुम्हाला हवं तर इथे तुम्ही मुगाच्या डाळीचाही वापर करू शकता. 2 वाटी उडदाची डाळ मी रात्रभर भिजत ठेवली होती. आता काय करायचं आहे, ही उडदाची डाळ आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. तर इथे मी 2 ते 3 पाण्याने डाळ स्वच्छ धुवून घेतली. आता काय करायचं आहे, आपल्याला ही वाटून घ्यायची आहे. तर ओव्हरनाईट भिजवल्यामुळे ती छान भिजली जाते. तुम्हाला जर ओव्हरनाईट शक्य नसेल तर कमीत कमी 4 ते 5 तासासाठी भिजत ठेवायची आहे. तर आता मिक्सर जारमध्ये आपण ही वाटून घेणार आहोत. तर वाटत असताना यामध्ये मी काय करणार आहे, बर्फाचे तुकडे घालून घेणार आहे. बर्फाचे तुकडे जर शक्य नसतील तर अगदी थंड पाणी यामध्ये तुम्ही घालून घ्यायचे. याने छान अशी डाळीची पेस्ट होते. त्यामुळे आपल्याला इथे बर्फाच्या तुकड्यांचा नाही तर थंड पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे पाहू शकता अगदी फाईन अशी पेस्ट झालेली आहे. आता याच पद्धतीने आपण सगळी डाळ वाटून घेणार आहोत आणि एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. तर सगळी डाळ मी या भांड्यामध्येच काढून घेणार आहे. तर व्हिडिओ थोडासा माझ्याकडून स्किप झाला म्हणजे डिलीट झाला, त्यामुळे एवढीच डाळ मी वाटलेली दाखवलेली आहे. आता ही वाटून झाल्याच्या नंतर आपल्याला 2 तासासाठी तरी फर्मेंट होण्यासाठी ठेवून द्यायची आहे. तर इथे 2 तास झालेले आहेत, डाळ आपली छान अशी फर्मेंट झालेली आहे. तर पाहू शकता या पद्धतीने जेव्हा फर्मेंट होते तेव्हाच ती छान अशी फुलून येते, म्हणजे त्याचे जे वडे आहेत ते परफेक्ट बनतात. तर आपल्याला 2 मिनटं हाताने छान अशी फेटून घ्यायची. फेटून झाली की आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि 1 चमचाभर कच्चे जिरे घालून घ्यायचे आहेत. पुन्हा मी याला हाताने छान असं फेटून घेणार आहे. जितकं छान फेटलं जाईल तितकं हे पीठ हलकं होतं. हलकं झाल्यामुळे जे वडे आहेत ते छान फुलून येतात. तर परफेक्ट आपले फेटून झालेलं आहे की नाही ते कसं कळणार, तर काय करायचं आहे, एका वाटीमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला हे थोडंसं मिश्रण घालून घ्यायचं आहे. तर जे मिश्रण आहे ते पाण्यामध्ये असं तरंगलं म्हणजे परफेक्ट आपलं फेटून झालेलं आहे. या पद्धतीने पाण्यावर तरंगलं गेलं पाहिजे. आता काय करायचं आहे, आपण याचे छोटे छोटे वडे तळून घेणार आहोत. तर तेल अगोदरच मी गरम करून घेतलं आणि या पद्धतीने आपल्याला याचे वडे तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. तर इथे तेलामध्ये वडे सोडत असताना कमी प्रमाणामध्ये सोडायचे, म्हणजे ते फुलले की दुप्पट होतात. त्यामुळे अगोदर मी छोटे छोटे सोडून घेते आणि कमीत कमीच वडे यामध्ये सोडून घ्यायचे. तर इथे पाहू शकता फुलून छान असे ते दुप्पट झालेले आहेत.
तर जास्त गोल्डन आपल्याला करायचे नाही आहे, थोडासा कलर चेंज झाला की आपल्याला हे काढून घ्यायचे आहे. तर इथे पाहू शकता मस्त कलर आलेला आहे. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे पाहू शकता छान असे गोल गुबगुबीत झालेले आहेत आणि फुलूनही दुप्पट झालेले आहेत. तर हे वडे करत असताना आपण अजिबात इथे सोडा किंवा कशाचा वापर केलेला नाही आहे, तरी देखील छान असे फुललेले आहेत. याच पद्धतीने आपण शिल्लक राहिलेले देखील वडे तळून घेऊया. तर हे वडे आपल्याला एकदम तळून ठेवायचे नाही आहे, जसे आपल्याला गरज लागेल तसेच तळायला घ्यायचे आहेत. तर इथे मी जेवढी गरज आहे तेवढेच वडे तळून घेणार आहे. तर इथे पाहू शकता दुसरी बॅच देखील छान अशी मी तळून घेतलेली आहे. आता गॅस बंद केला आहे. आता काय करायचं आहे, एका भांड्यामध्ये साधारण 1 वाटी इतकं मी दही घेतलेलं आहे. यामध्ये 1 चमचाभर पिठी साखर घालून घेतली आणि छान असं फेटून घ्यायचं आहे. पिठी साखर तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करून घेऊ शकता. छान असं क्रीमी टेक्स्चर झालेलं आहे. आता दही बाजूला ठेवून देऊ. आता एका भांड्यामध्ये आपण पाणी घेतले, त्यामध्ये सेंधव मीठ घालून घेतलेलं आहे अर्धा चमचा. आणि हे जे तळलेले वडे आहेत आपले, हे आपण या पाण्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहे. तर इथे मिठाच्या पाण्यामध्येच आपल्याला हे वडे घालून घ्यायचे आहेत. म्हणजे काय होतं, त्या मिठाच्या पाण्यामुळे या वड्यांना छान अशी टेस्ट येते. आता 2 मिनटं पाण्यामध्ये सोक करून घ्यायचे आणि यातलं पाणी आपल्याला हलकंसं असं गाळून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने गाळून घेतलं की लगेच हे वडे आपल्याला जे फेटून घेतलेलं दही होतं यामध्ये घालून घ्यायचे आणि छान असं घोळवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता मस्त असं दहीमध्ये घोळवून झालं की लगेच आपल्याला हे सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. याच पद्धतीने मी सगळे इथे वडे दहीमध्ये घोळवून घेतलेत आणि या प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आपल्याला या पद्धतीने दहीमध्ये घोळवून घ्यायचे असतात, त्यामुळे वडे आपल्याला अगोदरच तळून घ्यायचे नाही आहेत किंवा पाण्यामध्ये सोक करून घ्यायचे नाही आहेत. जेव्हा गरज वाटेल तेव्हाच दहीमध्ये आणि पाण्यामध्ये घोळवून घ्यायचे आहेत. त्यामुळे जेवढे मला गरज होती तेवढेच इथे मी वडे तळून घेतले आणि तेवढेच वडे इथे दहीमध्ये आणि पाण्यामध्ये सोक करून इथे सर्विंग करून घेतलेली आहे. तर आणखी वड्यांवर मी थोडंसं दही घालून घेतलं आहे, ग्रीन चटणी घालून घेतली आणि चिंचगुळाची आंबट गोड अशी चटणी घालून घेतलेली आहे. चटण्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त केल्या तरी काही हरकत नाही आहे. तर परफेक्ट इथे आपले दही वडे झालेले आहेत. तर थोडीशी कमतरता वाटत होती, त्यामुळे यावर मी थोडी नायलॉन शेव घालून गार्निशिंग करून घेतलेलं आहे. तर परफेक्ट इथे आपले मधल्या वेळेत खाण्यासाठी चटपटीत आणि चमचमीत असे दहीवडे तयार झालेले आहेत. तर इथे तुमच्या लक्षात आलंच असेल, अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि उन्हाळ्यामध्ये खाण्यासाठी बेस्ट अशी आहे. तर मधल्या वेळेत तुम्हाला जर काही खायचं असेल तर ही बेस्ट अशी दहीवड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.